काही ताकद देताणी म कालेन भी बोलो तो, म मीडियाम केलागो तो तम से सामळ मेले छो। 9 दन जर हेगे, 10वे दन आतेती ले जान मन कलेक्टर ऑफिस कन बाणा को कर म समाजेन बार बार केरो तो, मीडियाम केतो आरो तो। पण तमार ताकद देखताणी अब हिम्मत आवगी छ। अन आपण लढेवाळ लोक छा, आपण रोयेवाळ लोक छेनी। पण या तर काही याडी भेना कालेती माटी मनक्या आरे ते ब्या येनुर से आक्रोश देखताणी मन मारच। आंकी माई आसू कोनी थांबरे ते कालेन भी आज भी की समाज अतरा भळो छ भियाव। अन आपणे समाजेन गोरू नेता हणू, कोरू नेता हणू से फसाते आयचा बेसताणी भाईयो। येरे सारू अब समाज जागो छ, येरन कोई जगाय कोनी छ। येरे सारू से समाजेन आपणे सोबत लेर छ, आपण महाराज लोक भी सोबत छ, मंत्री, आमदार से सोबत छ, छोटे मोठे नेता भी सोबत छ। काही लोक विरोध कररे छ, करेवाळ छ, फोन भी कररे चार वेळी की उपोषणेर जाग जा मत, म जन उपोषणेन बेसो तो काही लोक मन भी घणो विरोध किदे छ। आयवा दनी मुझसेच वात कळीय। पण समाजेपेक्षा कोई मोटो छे, तम आता सिद्ध तमेन करन देरो छु की म आबाल दी आमदार सत्ता माई रेतो, एक शिवसेना रेतो, एक बीजेपी रेतो। मार मुंडे माईती तम काही कुणसे बाजू वात सांभळी तमेन मालम छ, का तो म केरी लाचार छेनी, केरी हाजी हाजी करेवाळो छेनी। समाजेपेक्षा तो कोई मोटो छे, न मुख्यमंत्री, न आमदार, न खासदार। येरे सारू समाज नेता घडावच कुणसी भी। येरे सारू अब शांत बेसेर कोनी, अतरा ध्यानेम रखाडो। कालेन भी केलागो छु, माईके माईती क्याळ कोनी। तम जे केरे छो की सरकार दखल लेरो कोनी, मीडिया दखल लेरी कोनी। अब सवार आता जको झेंडा रातडे लागेवाळ छ। अतरा दन धोळे झेंडा ते रातडो झेंडा कशेरो प्रतीक छ, उदय भिया तमेन केदिनो छ। अन वो हसाबेती जर काम करिया तोच बचिया, नाहीतर समजलो समाज आपणो मरगो। आपणे समाजेर कोई वाली छेनी। आपणेन ऑलरेडी आंगाडी ये चोर छ, चोटा छ करन केमेले छ। आपण भाई भाईन मारेर अंगपाच करानी भाईयो। अब केर सोबत काई करेर छ जसे ठरान मेलेर छ। आतेती समजा आज 8 वाजता भी मेसेज आगो न तमेन कळगो की सवार 10 वाजता वत जायेर छ भाईयो, काई वेगो हजार काम छोडेर छ न वत अब आयेर छ आणि लढा लढेर छ, ध्यानेम रखाडो। दी वात केवाळो छु, म थांब्याळो छु। म आजी भी केरो छु, लारे 13 सालेती लढतो आयो छु जाते सारूच। यात्रा जसे महाराष्ट्र चारीवरती जे लोक आरे छ, ई मारसाम देखन कोनी तो समाजे तांडे तांडे स्थानी जामेल छा, समाजे जगा मेले छा। मारो आदर्श काशीनाथ नायक लढेरो शिका मेलो छ। करताणी म वदन हार मानो कोनी, झाडेप चढन पडन आमरण उपोषण सुरुवात कीदो। येरे सारू भिया हार कनाई मानेवाळ छेनी। अब तो समाज सोबत आवगो छ, ध्यानेम रखाडो। म आतेती उठ्याळो छी, जटास लोक आपणो हैदराबाद गॅजेट लागू हाळो छेनी। पछ मार आत जीव भी चलेगो। म तमार सेर मुंडांग केरूच भाईयो। म बेसो जना ठरा लिदो छु, 13 सालेती समाज सारू लढतो आयो छु। अब मार जीवणे मारो शेवटेरो लढा ई समाजे सारू छ। आणि जर सवार मार जीवेन जर काही बी आचो भला वेगो, तमेन एकच मन तमार कंती आशा आबच छ की महाराष्ट्रेर कुणसी ऑफिस, कुणसी काही एक बी न दखाई चाय आता। आणि सारी जेल फक्त गोरमाटीती भरान दखाई चाय महाराष्ट्र, ध्यानेम रखाडो। कोई तमेन आता अरे खून करेवाळ, मर्डर करेवाळ, एक एक दी दी तीन तीन महिना होटो आव जारेच भडाव। तम काई केरी मर्डर करेचो, खून करेचो। आता मोठे मोठे जातेर जन मोर्चा निकळे। अरे तो घर बाळना केनी मोठे मोठे लोकप्रतिनिधी कतरा काई किदे, ओनु पर एक बी गुन्हो दाखल ह्यो कोनी, सेन होटो लेन लगाड दिने। आपण बी वात करेर छ। आणि तमेन एक विनंती करू छु, मार जर तमेन गरज हेणू समाज सारू, तो तम जत्रा आतीती मॅसेज जाया, वो हसाबे जर तम काम किदे, तो म समजा बस चुकू छु। तम वो हसाबेती काम न किदे तो म आतेती उठ्याळो कोनी। आणि आपण तम जर वो हसाबेती सवार रास्ता रोको आंदोलन छ घणे काही काही कर्या। समजा आतेती मॅसेज आगो तमेन रास्ता रोको आंदोलन करेर छ, तम जर न करते हेणो, पछ आपण फेल हो जाया, सरकार आपण दखल लो कोनी, पछ ओरे सारू म आतेती उठ्याळो कोनी, मार जीव म देज वाळो छु, म ठरा मेलो छु। मार जर जीव तमेन बचाय रेणो, मार जर समाजेन जर गरज हेणो, तो तमार हातेम छ, आते जे मॅसेज जाय, वो मॅसेजेर हसाबेती काम करो। कोई तमेन कोणसी नेताई काई बोलिये, कोई काई बोलिये, उन्होंने केरी सांभळेर छी भाईयो, तम मार सोबत छो, म तमार सोबत छू, से समाज सोबत छो, एकलो आता कोई नेतृत्व करेवाळो छेनी। मारे सोबत आते 10-20 लोक रातन दाड़ी बाटी पाणी छोड़ेने छिचाबर देखील तम देख रे छो, रातन दाड़ी काम कर रे छो। से नेता लोक भी आपणे सोबत छ, वेगवेगळे समाज आता खासदार साहेब भी आमेलो छ, वो भी से सोबत छ। एरे सारू भाईयो, आब आता मीटिंग येवाळ छ, थोडा थांबन, तो आतेती जे मॅसेज आयेवाळ छ, ओर तंतोतंत पालन करो। जर आपण मागणी पूर्ण नाही, तो विचार करो। एरे सारू 100% सेवाभायार सपनो पूरो करेर छ। एकच बात, धीरे लो, धीरे ती लो, गुरु गोरवटराज आयवाळो छ, हर वात घड सकच, पण घडाळो लागच। जय गोर, जय सेवालाल, जय वसंत, जय रामराव बापू, जय नायक काशीनाथ, जय ईश्वर सिंह बापू।
या ठिकाणी आपल्या जालना जिल्हा